नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि बघा, मी आज माझं मार्केट मला थोडीशी खरेदी करायची होती म्हणून मी मार्केटमध्ये चालले होते. आणि आमच्या शेजारच्या ज्या आजी आहे त्या आणि मी आम्ही दोघेच चाललो होतो, कारण त्यांना पण थोडंफार काहीतरी घ्यायचं होतं. तर मग मी म्हटलं चला आज सकाळी मी shauryaला, shauryaच्या पप्पाला आज सुट्टी असते, तर मग ते दोघे घरी होते म्हणून म्हटलं चला काम आवरून सकाळी मी साडे अकरालाच मार्केटमध्ये गेली. म्हटलं सकाळी सकाळी जास्त गर्दी नसते, मग कसं घेता पण येतं म्हणून. तर बघा, मग आम्ही जात होतो मार्केटमध्ये आणि आजी मी आज पायीच जाणार होतो दोघी पण. आणि थोडंसं म्हटलं फिरवून पण यावं, फ्रेश वाटतं, कारण पाच सहा दिवसापासून मी घरातच होते, कुठेच गेले नाही बाहेर, म्हणून म्हटलं चला. आणि रस्त्यातच एक छान गणेश मंदिर आहे, खूप सुंदर आहे. आमच्या घराच्या थोड्याशा डिस्टन्सवरती आहे. तर मग तिथे आजीनी आणि मी दर्शन वगैरे घेतलं, चलता चलता दर्शन घेतलं, कारण मंदिराला लॉक होतं, मंदिर उघडं नव्हतं म्हणून बाहेरूनच मी दर्शन घेतलं. आणि मग म्हटलं आता जावं. रस्त्याने असंच आजी आणि मी, आजी त्यांच्या आजी त्यांच्या बालपणीच्या गोष्टी मला रस्त्याने सांगत होत्या आणि खूप छान पण वाटत होतं, कारण आजच्या आणि पहिल्या म्हणजे खूप खूप म्हणजे खूपच जास्त डिफरंट आहे. आणि परत एक स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर पण रस्त्याने लागतं, तिथेही आरती चालू होते. मग म्हटलं मध्येच आपण जाण्यापेक्षा मग थोडंसं अलीकडनंच दर्शन घेतलं आणि पुढे गेलो. बघा, साडे अकराला पण एवढं कडक ऊन होतं, खूप ऊन लागत होतं आणि जास्त काही गर्दी नव्हती, पण ऊन पण ऊन खूपच जास्त लागत होतं. मग आम्ही असंच जे काही आहे ते रस्त्याने घेत होतो. आणि आजी बघा, आजीचं आणि ज्या आजी आहे त्या त्यांचं व म्हणजे त्यांचं वय असेल सत्तर पंच्याहत्तरपर्यंत तरी नक्कीच असेल, पण त्या माझ्यापेक्षाही जास्त चाल म्हणजे थकतच नव्हत्या. मी थकत होते पण त्या थकत नव्हत्या. म्हणजे बघा, पहिले कसं आणि आत्ताच्या याच्यामध्ये किती डिफरंट आहे.
आणि आम्ही ज्या साईडला राहतो तिथे कधी हे मार्केट गजबजलेलंच असतं. म्हणजे खूप सारे कपड्याचे दुकानं वगैरे, खूप छान छान कपडे भेटतात आम्ही जिकडे राहतो तिकडे. हे बघा, मी आज तर काही कपड्याचं काही टॉप वगैरे घ्यायचं डोक्यात नव्हतं, बट रस्त्याने असं दाखवलं तुम्हाला. आणि आम्हाला यायचं होतं भांड्याच्या दुकानात, कारण मला एक तवा आणि आजीला पण, म्हणजे आजीला घ्यायचं नव्हती, पण नंतर आजीने ठरवलं की मी पण एक कढाई घेते. मग आम्ही बघत होतो, तर मग मला हा आवडला, तर मग हा म्हटलं हा घ्यावा. मग आजीने आणि मी, आजीने पण घेतलं आणि मी पण घेतला. आणि ह्या दुकानामध्ये रेट रेट पण खूप म्हणजे जास्त नसतात आणि रिजनेबल रेट असतात ह्या दुकानामध्ये. तर मी बघत होते आणखी काही मला shauryaसाठी एक पाण्याची बॉटल घ्यायची होती, तर ती बघत होते मी तिथे. आणि पण मला ती पाण्याची बॉटल जास्त काही आवडली नाही, कारण तशीच पहिली माझ्याकडं होती एक shauryaची, तर त्याच्याकडून ती खाली पडल्यामुळे त्याला क्रॅश पडलेला. बट तशी मला जशी प्लेन पाहिजे, मला पूर्ण प्लेन लागत होती, तर तशी नव्हती. मी विचारलं त्यांना, नंतर मग आणखी म्हटलं काही कप वगैरे बघावे, तर नाही. मग नंतर ही आजी ला कढाई आवडली, तर मग ही आम्ही फायनल केली. आणि त्यांनी पण म्हणजे रिजनेबल रेटमध्ये कढाई आणि हा तवा दिला. आणि आणखी अशी छोटी मोठी शॉपिंग आम्ही करत होतो. बघा पुढे तुम्हाला दिसेलच मी काय काय घेतलेलं आहे. आणि मग आम्ही ते हा तवा आणि कढई फायनल केली. आणि नंतर मग मी तेच shauryaसाठी बॉटलचंच माझ्या डोक्यामध्ये होतं, बॉटल घ्यावी बॉटल घ्यावी, बट मला काही आवडत पण नव्हती बॉटल. त्यांनी मी बघितले आणि त्यांनी पण दाखवल्यानंतर मला दोन तीन दाखवल्या, पण त्यातही काही मला आवडली नाही. तर ह्या बघा बॉटल होत्या इथे, खूप साऱ्या बॉटल होत्या, पण मला जी हवी होती ती नव्हतीच इथे. म्हटलं बघू नंतर लास्ट टाईम आलं तर. हे दिवे मी यातले दोन घेतले बघा, मला गावी पण द्यायचे होते दोन, माझ्याकडे आहे इथे, मला गावीच द्यायचे होते, तर मग मी ते दोन, एक छोटा आणि एक मोठा असे दोन घेतले.
आणि परत बॉटलच बघत होते मी, मला घ्यायचीच होती एक, पण मी विचारलं पण त्यांना भेटेल का, तर त्यांनी एक दोन पीस दाखवले, मग तेही मला जास्त काही आवडले नाही म्हणून मी ते पण कॅन्सल केले, घेतलेच नाही. होत्या छान छान. ही एक बॉटल मला आवडलेली होती बघा, बट ती पण मला पहिले आवडली, पण ती जरा खूपच मोठी होती, shauryaसाठी खूप मोठी झाली असती, म्हणून मी, मी नंतर कॅन्सलच केली, म्हटलं नकोच. त्यांनी मला दाखवली काढून, पण तरी पण मला ती जास्त काही आवडलीच नाही. तर बघा ही आहे ती बॉटल. ही एक आहे आणि आणखी एक त्यांनी मला दाखवली, असे दोन बॉटल दाखवल्या वाटते ह्या दोन्ही. मी नंतर कॅन्सलच केलं. नंतर मग मी ह्या इथे मी माझ्यासाठी मला कपडा बघायचा होता टॉपसाठी, तर मी तो टॉपसाठी कपडा चूज करत होते. तर खूप साऱ्या व्हरायटीज होत्या इथे बघा, खूप छान छान कलर पण होते आणि खूप सुंदर सुंदर कलर होते इथे बघा. तर बघा किती सुंदर आहेत कपडे इथे, खूप सारे आहेत. हे टिकली वर्क पण होतं, पण मला आवडत नाही, कारण ते टिकली वर्क उन्हाळ्यामध्ये तर खूप असं टोचल्यासारखं होतं, म्हणून मग मी घेतलं नाही. मी हा बघत होते, हा छान होता, हा मला आवडलेला. मी मग त्यामध्ये दोन होते, एक डार्क होता आणि एक फेंट होता, तर मी फेंटवाला चूज केला. तर हा बघा किती सुंदर आहे हा पण, पण तो जास्त खूपच जास्त डार्क होता म्हणून तो मी घेतला नाही. मी तो फेंटवालाच चूज केला. आणि मला ब्लाऊजसाठी अस्तर पण घ्यायचे होते, तर मग हे ग्रीन अस्तर पण घ्यावं म्हटलं. ते ग्रीन अस्तर आणि ते रेडीमेड ब्लाऊज होते, पण रेट खूप जास्त होते, आठशे आणि नऊशे एवढे रेटचे. आणि बरं ठीक आहे, रेटचं जाऊ द्या, पण आता म्हणावं तसे पण नव्हते, तर म्हटलं जाऊ दे. बघितले मी एक दोन, पण मला आवडले पण नाही ते. मग अशी छोटी मोठी शॉपिंग करू आम्ही घरी गेलो. परत भेटू, बाय.